दिवाळी, प्रकाशाचा सण, फक्त उत्सव नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव आहे, जिथं लाखो दिवे उजळतात, प्राचीन घाट चमकतात, मंदिरं झगमगतात आणि फटाक्यांनी रात्र उजळते. ही जादू अनुभवण्यासाठी चला पाहूया भारतातील दहा अविस्मरणीय ठिकाणं, जिथं दिवाळी तुमच्या आयुष्यातील एक खास आठवण बनते. नंबर एक, वाराणसी, उत्तर प्रदेश. वाराणसी गंगेच्या किनारी असलेलं पवित्र शहर. गंगेच्या किनाऱ्यावरची दिवाळी म्हणजे एक आध्यात्मिक चमत्कार. विशेषतः दिवाळीनंतर पंधरा दिवसांनी येथे देव दीपावली साजरी केली जाते, जिथे लाखो दिवे गंगेच्या घाटांवर लावले जातात. गंगा आरती आणि दिव्यांनी झगमगणारे घाट हे दृश्य एकदा तरी प्रत्यक्ष पाहायलाच हवं. ही आध्यात्मिक, अप्रतिम आणि अविस्मरणीय अनुभूती आहे. नंबर दोन, अमृतसर, पंजाब. सुवर्ण मंदिर दिवाळीच्या दिवशी अगदी स्वप्नवत दिसतं. इथे दिवाळीसोबत बंदी छोड दिवस सुद्धा साजरा होतो. लाखो दिव्यांची आरास, सरोवरात परिवर्तित होणारा प्रकाश आणि फटाक्यांची आतषबाजी हे दृश्य अविस्मरणीय आहे. अमृतसरची दिवाळी खूप खास असते. नंबर तीन, जयपूर, राजस्थान. पिंक सिटी जयपूर दिवाळीत सोनेरी प्रकाशाने न्हालेली असते. दिवाळीत जयपूरचं रूप पूर्णपणे बदलून जातं. संपूर्ण शहर रोषणाईने उजळून निघतं. विशेषतः जोहरी बाजार आणि बापू बाजार. किल्ले देखील दिव्यांच्या रोषणाईत झळकत असतात. येथे बाजारात चक्कर मारणं, दिवाळीची खरेदी करणं, मिठाया चाखणं आणि राजेशाही थाट यांचा अनुभव घ्या. नंबर चार, उदयपूर, राजस्थान. तलावांचं शहर उदयपूर दिवाळीत अजूनच सुंदर दिसतं. सिटी पॅलेस, हवेली आणि तलावं दिव्यांनी सजवलेले असतात. दिवाळीच्या रात्री तलावावर बोटीतून फिरताना आकाशात होणारी फटाक्यांची आतिषबाजी बघणं, उजळलेले राजवाडे पाहणं म्हणजे एकदम जादुई अनुभव. या दिवाळीत राजेशाही अनुभवासाठी हे उत्तम ठिकाण आहे. नंबर पाच, अयोध्या, उत्तर प्रदेश. अयोध्या ही प्रभू रामचंद्रांची भूमी. इथे दरवर्षी दीपोत्सव नावाने दिवाळी मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. वीस लाखांहून अधिक दिव्यांनी संपूर्ण शहर उजळवलं जातं आणि हे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंदवलं गेलं आहे. इथे पौराणिक कथा, इतिहास आणि भक्ती एकत्र येतात.
नंबर सहा, कोलकाता, पश्चिम बंगाल. जिथे देशभरात दिवाळीला दिवे लावले जातात, तिथे कोलकातामध्ये दिवाळीचं रूप थोडं वेगळं आहे. इथे कालीपूजा साजरी केली जाते. रात्री काली मातेच्या भव्य मूर्ती, पंडाल्स आणि पारंपरिक आरास पाहायला मिळते. अनोखी उत्सवाची रंगत येथे अनुभवायला मिळते. हे सुद्धा एकदा अनुभवायलाच हवं असं वेगळं वातावरण आहे. नंबर सात, गोवा. गोव्यात दिवाळी अगदी हटके पद्धतीने साजरी केली जाते. नरकासूर नावाच्या राक्षसाच्या मोठमोठ्या पुतळ्यांची मिरवणूक काढली जाते आणि शेवटी पुतळ्याचं दहन केलं जातं. हा एक भव्य आणि उत्साही सोहळा आहे. दिवाळीचे दिवस समुद्र किनाऱ्यावर आणि स्थानिक मंदिरांमध्ये दिव्यांच्या रोषणाईत गोवा अप्रतिम दिसतो. नंबर आठ, पुष्कर, राजस्थान. पुष्कर हे पवित्र सरोवरांचं शहर आणि ब्रह्मा मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. दिवाळीच्या सुमारास येथे पुष्कर मेलाही लागतो. दिव्यांनी सजलेलं सरोवर, उंटमेळा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पुष्कर तलावात पवित्र स्नान यामुळे हा अनुभव खास होतो. नंबर नऊ, हम्पी, कर्नाटक. जर तुम्हाला अनोखी दिवाळी हवी असेल, प्राचीन भारताचं रूप पाहायचं असेल, तर दिवाळीत हम्पीला जरूर जा. येथे प्राचीन मंदिरे आणि खंडहर दिव्यांनी सजवले जातात. शांत, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक अनुभवासाठी हम्पी सर्वोत्तम ठिकाण आहे. शतकांपूर्वीच्या दिवाळीसारखा अनुभव येथे मिळतो. नंबर दहा, मुंबई, महाराष्ट्र. स्वप्नांचं शहर मुंबई दिवाळीत खास झगमगते. मरीन ड्राईव्हवर फटाक्यांची आतिषबाजी, रांगोळ्या, कंदील, फराळ, पत्त्यांचे डाव आणि शहरभर साजरा होणारा आनंद यामुळे मुंबईतली दिवाळी खास आहे. हे सगळं तुमच्या मनात दिवाळीचा खरा अर्थ रुजवतं. मित्रांनो, भारतात दिवाळी साजरी करण्याची प्रत्येक ठिकाणाची पद्धत वेगळी. या दिवाळीला तुमच्या घरच्या दिव्यांपलीकडे जा आणि या शहरांमध्ये सणाचा खरा उत्साह अनुभवा. धन्यवाद. Thank you.